ठाणा फेस्टिवल आहे इथे 7, 8 आणि 9 फेब्रुवारीला. तर त्याची तयारी, मंडप वगैरे बांधायची कामं चालू आहेत. इथे ना पूर्ण आहे बघा, इकडे पूर्ण काम चालू आहे. हे बघा, इथे स्टेज बांधायचं काम चालू आहे. हा स्टेज आहे. तर सर्वांनी नक्की या 7, 8, 9 फेब्रुवारीला. अभिजित सावंत येणार आहे आणि अजून बरेच कोण येणार आहेत.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
Everything I do so instinctive and so passionate.
पाहू शकता फुल तयारी चालू आहे. हे बघा. तिकडे पूर्ण पुढपर्यंत ठाणा फेस्टिवल असतं. तर हे बघा सगळं तयारी सुरू आहे. इथे त्यांचा प्रोजेक्टर लागतो. रात्रंदिवस काम चालू आहे स्टेज वगैरे बांधायचं. या इथे पूर्ण पाहू शकता. हे बघा खूप मोठे मोठे सेलिब्रिटीज येणार आहेत. ही अशी तयारी चालू आहे.
मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी.
तर हा आमच्या क्लासचा परफॉर्मन्स असणार आहे आणि हा आराध्याच्या क्लासचा. तर असे बरेच कार्यक्रम तिथे आहेत. तर सर्वांनी नक्की ठाणा फेस्टिवल बघायला पारसिक नगर खारेगाव 90 फीटला नक्की या.